धारणगाव कुंभारी गोदावरी नदीपात्रात दिवसाढवळ्या वाळू तस्करांचा हैदोस, महसूल प्रशासनाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कोपरगाव तालुक्यातील धारणगाव कुंभारी शिवारातील गोदावरी नदी पात्रातून दिवसाढवळ्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर वाळूचे उत्खनन सुरू असून महसूल प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याचे चित्र समोर येत आहे. शासनाच्या वतीने स्वस्त दरात वाळू उपलब्ध व्हावी यासाठी शासकीय वाळू डेपो सुरू करण्यात आले आहेत. तसेच विविध योजना देखील राबवल्या जात आहे. मात्र प्रत्यक्षात महसूल विभागाचे दुर्लक्ष व वाळू तस्करांना मिळणारे अभय यामुळे कायद्याला वाटण्याच्या अक्षदा लावल्या जात आहे. दररोज पहाटेपासून रात्रभर वाळू तस्करांनी धारणगाव कुंभारी शिवारातील गोदावरी नदीपात्रात हैदोस घातला आहे. दृश्यांतून ट्रॅक्टर व फरांडीच्या साहाय्याने वाळू उपसा करताना दिसून आले. इतक्या मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या उत्खननामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होत असून महसूल विभागाचे वाळू तस्करांशी असलेले आर्थिक हितसंबंधामुळे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. वास्तविक पाहता यापूर्वी महसूल प्रशासन फक्त किरकोळ कारवाया करत आहे. त्यामुळे ह्या कारवाईला वाळू तस्कर भीक घालीत नाही. गेल्या तीन दिवसांपूर्वी माहेगाव देशमुख परिसरात महसूलच्या पथकाने अवैध दोन वाळूचे डंपर पकडले. मात्र त्यात मोठी आर्थिक तडजोड झाल्याने ते सोडण्यात आल्याची चर्चा चांगलीच रंगली. मात्र याबाबत महसूल प्रशासनाला सूतभर देखील खबर नाही हे मात्र विशेष आहे. वाळू तस्करांना अभय कुणाचं, राजकीय की प्रशासकीय, हा सवाल आता नागरिकांमधून जोर धरू लागला आहे.